समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी, कायद्याचे उल्लंघन होणार नाही या अनुषंगाने वाशिम जिल्हा पोलीस सदैव दक्ष असून कायद्याचे पालन न करणाऱ्याच्या विरोधात सतत कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नऊ जून रोजी संपूर्ण कारंजा शहरामधून रूट मार्च काढण्यात आला होता. हा रूट मार्च कारंजा शहर पोलीस स्टेशन येथून निघून मंगळवारा, विठ्ठल मंदिर, बेंबळपाट, महात्मा फुले चौक, जुना सरकारी दवाखाना, नगीना मस्जिद, दिल्ली वेश, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंह चौक, जयस्तंभ चौक, छत्रपती शिवाजीनगर, पोहावेश, मारवाडीपुरा, रामासावजी चौक, नगर परिषद चौक मार्गे परत शहर पोलीस स्टेशन येथे पार पडला. या रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स आणि स्थानीय पोलीस व पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. हा रूट मार्च वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली कारंजा लाडचे पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश पांडे व कारंजा शहरचे पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.